हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं झटपट इंग्लिश या आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथं आपण इंग्रजी शिकतो मराठी भाषेमधून. मित्रांनो, मराठी भाषेमधून इंग्रजी शिकण्यासाठी बरेचसे यूट्यूब चॅनल आहेत, परंतु मला असं आढळून आलं की कॉझेटिव्ह व्हर्बवरती फारच असे कमी चॅनल आहेत की ज्यावरती causative verbs हे मराठीमधून चांगल्या प्रकारे सांगितलेले असेल. म्हणून आपले जे बरेचसे सबस्क्रायबर आहेत त्यांनीसुद्धा मला रिक्वेस्ट केली की कॉझेटिव्ह व्हर्ब्सवरती एक व्हिडिओ बनवा. त्यामुळे या ठिकाणी मी कॉझेटिव्ह व्हर्ब्सवरती मराठीमधून एक डिटेल व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी मला खूप मेहनत घ्यावी लागली. त्यामुळे माझी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. त्यासोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण मराठीमध्ये क्वचितच तुम्हाला असा डिटेल व्हिडिओ कॉझेटिव्ह व्हर्ब्सवरती दिसून येईल. तर सुरुवातीला आपण causative verbs म्हणजे काय हे पाहणे आवश्यक आहे. What is the causative verb? Causative verbs are used to show that the subject causes another thing. याचा अर्थ काय, तर वाक्याचा कर्ता जो आहे तो स्वतः काही काम करत नाही, स्वतः कुठली ॲक्शन करत नाही, परंतु दुसऱ्याकडून काम करून घेतो. अर्थात वाक्यात क्रिया करणारा कर्ता नसला तरी तो त्या क्रियेचे कारण मात्र असतो आणि क्रिया जी आहे म्हणजेच ॲक्शन जी आहे ती ॲक्शन दुसराच करणारा असतो. एका एक्झाम्पलच्या माध्यमातून आपण समजून घेऊयात. She laughs, ती हसते. आता या सेंटेन्समध्ये हसण्याची जी ॲक्शन आहे, हसण्याची जी क्रिया आहे ती सब्जेक्ट करत आहे, म्हणजेच वाक्याचा जो कर्ता आहे शी, तो करत आहे. परंतु सेकंड सेंटेन्स जर आपण बघितलं, she makes him laugh, ती त्याला हसवते, अशा प्रकारचं सेंटेन्स आहे. या ठिकाणी जी हसण्याची क्रिया आहे ती सब्जेक्ट करत नाही आहे. आपल्या लक्षात येईल की वाक्याचा सब्जेक्ट जो आहे तो शी आहे, परंतु हसण्याची क्रिया कोण करत आहे तर हिम करत आहे. मग या ठिकाणी हसण्याची जी क्रिया आहे, हसण्याची जी ॲक्शन आहे ती हिमला करावी लागत आहे, परंतु या ठिकाणी त्याचा कॉज जो आहे म्हणजे त्याचं कारण जे आहे तर ती शी आहे, म्हणजे वाक्याचा कर्ता आहे, ती त्याला हसवते. म्हणजेच या ठिकाणी सब्जेक्ट जो आहे तो सब्जेक्ट त्याला ती क्रिया करायला लावत आहे.
तर अशा प्रकारचे जे सेंटेन्सेस असतात की ज्या ठिकाणी सब्जेक्ट जो आहे तो दुसऱ्याला एखादी क्रिया करायला लावतो, तर त्या ठिकाणी कॉझेटिव्ह व्हर्ब्सचा उपयोग हा केला जात असतो. तर इंग्लिशमध्ये कॉझेटिव्ह व्हर्ब जे आहे ते मुख्यतः 5 आहेत. त्यामध्ये make, have, get, let आणि help या 5 कॉझेटिव्ह व्हर्बचा जास्तीत जास्त उपयोग हा केला जात असतो. चला तर आता आपण वन बाय वन डिटेलमध्ये त्याचा यूज कसा करायचा ते पाहूयात. Make. Make is used to force someone to do something. मेकचा उपयोग हा कोणाला काहीतरी फोर्सफुली करायला लावणे या अर्थाने केला जातो. म्हणजेच आपल्याला जेव्हा एखादं काम फोर्सफुली एखाद्याकडून करून घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी मेकचा यूज हा सेंटेन्समध्ये केला जातो. म्हणजे या ठिकाणी सब्जेक्ट जो आहे, सब्जेक्ट फोर्सफुली एखादं काम दुसऱ्याकडून करून घेतो तेव्हा त्या सेंटेन्समध्ये मेकचा यूज हा केला जातो. स्ट्रक्चर आपण पाहूयात. Subject plus make plus person plus व्हर्बचं first form plus object. आता इथे सब्जेक्ट नंतर आपल्याला मेकचा यूज करायचा आहे. मेक हा अकॉर्डिंग टू टेन्स येणार आहे, म्हणजे वाक्य ज्या काळामध्ये असेल त्या काळानुसार मेकचा फॉर्म जो आपल्याला यूज करायचा आहे. पास्ट टेन्स असेल तर मेकचा आपल्याला पास्टमधलं रूप यूज करायचं आहे. फ्युचर असेल तर फ्युचरमधलं फॉर्म जो आहे तो यूज करायचा आहे. त्यानंतर आहे पर्सन. या ठिकाणी ज्याच्याकडून आपण काम करून घेत आहोत तर तो पर्सन या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर व्हर्बचं फर्स्ट फॉर्म येणार आहे आणि ऑब्जेक्ट येणार आहे. चला तर आता आपण एक्झाम्पलच्या माध्यमातून आणखी चांगल्या प्रकारे हे समजून घेऊयात. माझी आई दररोज मला स्वयंपाक करायला लावते, अशा प्रकारचं सेंटेन्स आहे. इंग्लिशमध्ये याप्रमाणे होईल. My mother makes me cook food every day. My mother makes me cook food every day. Present tense आहे, त्यामुळे आपण व्हर्बचं फर्स्ट फॉर्म यूज केलं. सिम्पल प्रेझेंट आहे, त्यामुळे जो थर्ड पर्सन आहे, थर्ड पर्सन नंतर आपण व्हर्बला एस किंवा ES हा प्रत्यय लावत असतो. त्यामुळे या ठिकाणी थर्ड पर्सन नंतर जे व्हर्ब आहे मेक, त्याला आपण एस लावलेला आहे, मेक्स. नेक्स्ट सेंटेन्स पाहूया. तो मला लॅपटॉप साफ करायला लावतो. He makes me clean the laptop. He makes me clean the laptop. ती मला समजावत आहे. आता हे जे सेंटेन्स आहे हे आहे प्रेझेंट कॉन्टिन्युअस टेन्स, त्यामुळे त्या टेन्सच्या स्ट्रक्चरनुसार आपण हे सेंटेन्स बनवणार आहोत. She is making me understand. She is making me understand. मी तुला नाचवायला लावेल.
फ्युचरचा टेन्स आहे. I will make you dance. I will make you dance. शिक्षकांनी मुलांना निबंध लिहायला लावला. पास्ट टेन्स आहे. Teacher made the students write an essay. Teacher made the students write an essay. तिने मला हॉरर चित्रपट पाहायला लावला. म्हणजे माझी इच्छा नव्हती, परंतु मला फोर्सफुली तिने हॉरर चित्रपट जो आहे तो पाहायला लावला. She made me watch the horror film. She made me watch the horror film. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मेकचा यूज हा ॲज अ कॉझेटिव्ह व्हर्ब म्हणून कसा करतात ते आपण डिटेलमध्ये बघितलेलं आहे. आता यानंतर आपण सेकंड कॉझेटिव्ह व्हर्ब आहे have. हॅवचा यूज कसा करायचा किंवा करायचा ते आता आपण पाहूयात. Have is used to assign or give responsibility to someone to do something. अर्थात कोणाला काहीतरी काम करण्याची जबाबदारी देणे किंवा पैसे देऊन एखाद्याकडून काम करून घेणे असा जेव्हा वाक्याचा अर्थ असेल तर त्या ठिकाणी आपल्याला हॅवचा उपयोग करायचा आहे. स्ट्रक्चर याप्रमाणे आहे. सब्जेक्ट, सब्जेक्ट नंतर have, have नंतर पर्सन, पर्सन नंतर व्हर्बचं फर्स्ट फॉर्म आणि शेवटी ऑब्जेक्ट. एक्झाम्पल थ्रू आणखी चांगल्या प्रकारे समजून घेऊयात. मी मोहनला या झाडांना पाणी द्यायला लावतो. म्हणजेच काय अर्थ आहे या वाक्याचा, की मी मोहनला झाडांना पाणी देण्यासाठी असाइन करतो, त्याला ती जबाबदारी देतो. मी मोहनला या झाडांना पाणी द्यायला लावतो. I have Mohan water these plants. I have Mohan water these plants. शिक्षक मुलांना वर्ग साफ करायला लावतील. म्हणजे या ठिकाणी शिक्षक जे आहेत तर ते शिक्षक मुलांना ते जबाबदारी देतील, वर्ग साफ करायची जबाबदारी देतील. शिक्षक मुलांना वर्ग साफ करायला लावतील. Teacher will have students clean the classroom. Teacher will have students clean the classroom. तिने मला चहा बनवायला लावला. पास्टमधील वाक्य आहे, त्यामुळे हॅवचा आपण पास्ट फॉर्म यूज करायचा आहे, had. She had me make tea. She had me make tea. मी त्याला माझा मोबाईल दुरुस्त करायला लावत आहे.
I am having him repair my mobile. I am having him repair my mobile. ती मला गाडी चालवायला लावते. She has me drive a car. She has me drive a car. मी तिला इंग्रजी शिकवायला लावत होतो. पास्ट कॉन्टिन्युअस टेन्स आहे. I was having her teach English. I was having her teach English. Friends, हॅवचे दोन स्ट्रक्चर आहेत. त्यापैकी पहिलं स्ट्रक्चर आपण बघितलेलं आहे. यानंतर दुसरं स्ट्रक्चर आपण पाहूयात. जेव्हा काम कोणी केले हे महत्त्वाचे नसून काम महत्त्वाचे असते तेव्हा दुसऱ्या स्ट्रक्चरचा उपयोग हा करतात. स्ट्रक्चर याप्रमाणे आहे. सब्जेक्ट, सब्जेक्ट नंतर have, have नंतर थिंग, त्यानंतर व्हर्बचं थर्ड फॉर्म. आता या ठिकाणी सब्जेक्ट नंतर have, have नंतर आपल्याला जे काम करून घेतलेलं आहे ते लिहायचं आहे आणि त्यानंतर व्हर्बचं थर्ड फॉर्म येणार आहे. एक्झाम्पलच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे समजून आपण घेऊयात. मी माझी गाडी ठीक करवून घेतो. आता या ठिकाणी गाडी ठीक करून घेतो, परंतु कोणाकडून घेतो हे महत्त्वाचं नाही आहे, तर गाडी ठीक करून घेतो म्हणजे ॲक्शन जी आहे ती महत्त्वाची आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण हॅवच्या सेकंड स्ट्रक्चरचा यूज केलेला आहे. आणि जेव्हा वाक्यामध्ये क्रिया करणारा महत्त्वाचा असेल तेव्हा आपल्याला फर्स्ट स्ट्रक्चरचा यूज करायचा आहे, हॅवचं first structure. I have my car fixed. I have my car fixed. मी माझा मोबाईल दुरुस्त करवून घेत आहे. I am having my mobile repaired. I am having my mobile repaired. मी या झाडाला पाणी द्यायला लावतो. I have this plant watered. I have this plant watered. त्याने त्याची गाडी धुवून घेतली. He had his car washed. He had his car washed. मी माझे केस कापून घेईल. I will have my hair cut. I will have my hair cut. ती तिच्या पासपोर्टसाठी एक फोटो काढून घेते. She has a photograph taken for her passport. She has a photograph taken for her passport. अशा प्रकारे हॅवचा ॲज अ कॉझेटिव्ह व्हर्ब म्हणून कसा उपयोग करायचा ते आपण बघितलेलं आहे. यानंतर नेक्स्ट कॉझेटिव्ह व्हर्ब आहे get.
Get is used to convince someone to do something. कोणाला काहीतरी काम करण्यासाठी पटवणे किंवा त्याला राजी करणे, त्याचं मन वळवणे आणि आपलं काम करून घेणे, असा जेव्हा सेन्स असेल तेव्हा गेटचा उपयोग आपल्याला करायचा आहे. स्ट्रक्चर याप्रमाणे आहे. सब्जेक्ट, त्यानंतर get, person plus to plus व्हर्बचं first form plus object. या ठिकाणी व्हर्बच्या फर्स्ट फॉर्मच्या पूर्वी आपल्याला टूचा उपयोग करायचा आहे. याआधी आपण make आणि have या दोघांचे यूज पाहिले आणि त्यामध्ये व्हर्बच्या फर्स्ट फॉर्मच्या पूर्वी आपण टूचा उपयोग केलेला नाही, परंतु गेटच्या सेंटेन्समध्ये आपल्याला व्हर्बच्या फर्स्ट फॉर्मच्या पूर्वी टूचा उपयोग करायचा आहे. एक्झाम्पल्स पाहूयात. मी त्याला माझा होमवर्क पूर्ण करायला लावला, म्हणजे माझा होमवर्क जो आहे तो पूर्ण करण्यासाठी मी त्याचं मन वळवलं, त्याला राजी केलं आणि माझं काम जे आहे ते पूर्ण करून घेतलं, असा याचा सेन्स आहे. मी त्याला माझा होमवर्क पूर्ण करायला लावला. I got him to complete my homework. I got him to complete my homework. तिने तिच्या पतीला संपूर्ण घराची साफसफाई करायला लावली. She got her husband to tidy up the whole house. She got her husband to tidy up the whole house. मी हे काम माझ्या भावाला करायला लावेल. I will get my brother to do this work. I will get my brother to do this work. मी रामला तुझ्यासाठी एक कप चहा बनवायला लावतो. I get Ram to make a cup of tea for you. I get Ram to make a cup of tea for you. तिने तिच्या भावाला कपडे धुवायला लावले. She got her brother to wash the clothes. She got her brother to wash the clothes. Rohan गीताला नाचायला लावतो. Rohan gets Geeta to dance. Rohan gets Geeta to dance. यानंतर हॅवप्रमाणेच गेटचे सुद्धा दोन स्ट्रक्चर या ठिकाणी बनतात. पहिलं स्ट्रक्चर आपण बघितलेलं आहे, सेकंड स्ट्रक्चर आपण पाहूयात. जेव्हा काम कोणी केले हे महत्त्वाचे नसून काम महत्त्वाचे असते तेव्हा दुसऱ्या स्ट्रक्चरचा उपयोग हा केला जातो.
स्ट्रक्चर याप्रमाणे आहे: subject plus get plus thing plus व्हर्बचं third form. चला तर आता एक्झाम्पल थ्रू आणखी चांगल्या प्रकारे समजून घेऊयात. मी हे झाड कापायला लावतो. बघा, या ठिकाणी ॲक्शन कोण करत आहे हे महत्त्वाचं नाही आहे, परंतु जे काम जे आहे ते महत्त्वाचं आहे. मी हे झाड कापायला लावतो, कोण कापतो हे महत्त्वाचं नाही आहे. I get this tree cut. I get this tree cut. मी काल एका मुलाला मारायला लावले. I got a boy beaten yesterday. I got a boy beaten yesterday. आता कोणी त्या मुलाला मारलं हे महत्त्वाचं नाही आहे, परंतु मी त्याला मारायला लावले. ती तिचा गृहपाठ पूर्ण करायला लावेल. She will get her homework completed. She will get her homework completed. तो झाडांना पाणी द्यायला लावत आहे. He is getting the plants watered. He is getting the plants watered. मी माझ्या खोलीला सजवून घेईल. I will get my room decorated. I will get my room decorated. तो नवीन बॅग विकत घ्यायला लावतो. He gets a new bag bought. He gets a new bag bought. तर अशा प्रकारे गेटचा उपयोग कसा करायचा ते आपण बघितलेला आहे. यानंतर नेक्स्ट कॉझेटिव्ह वर्ब आहे let. Let is used to allow someone to do something. कोणाला काहीतरी काम करू देणे किंवा ते काम करण्यासाठी परवानगी देणे. To permit someone to do something असा जेव्हा वाक्याचा सेन्स असेल तर त्या ठिकाणी आपण लेटचा उपयोग करायचा आहे. स्ट्रक्चर आपण पाहूयात. Subject plus let plus person plus व्हर्बचं first form plus object. चला आता एक्झाम्पल पाहूयात. तो मला घरी जाऊ देतो, म्हणजेच काय, तो मला घरी जाण्याची परमिशन देतो. तो मला घरी जाऊ देतो. He lets me go home. He lets me go home. मी त्याला अभ्यास करू देतो. I let him study. I let him study. मी तिला नाचू दिले. I let her dance. I let her dance. आई मुलांना पावसात खेळू देईल. The mother will let the children play in the rain. The mother will let the children play in the rain.
तिने मला इथे बसू दिले. She let me sit here. She let me sit here. मी माझ्या लहान बहिणीला माझ्या खोलीत TV पाहू देईल. I will let my little sister watch TV in my room. I will let my little sister watch TV in my room. यानंतर नेक्स्ट कॉझेटिव्ह वर्ब आहे last, help. Help is use to help someone to do something. कोणाला काहीतरी काम करण्यासाठी मदत करणे असं जेव्हा वाक्याचा सेन्स असेल त्या ठिकाणी हेल्पचा यूज आपल्याला करायचा आहे. स्ट्रक्चर याप्रमाणे आहे, subject plus help plus person plus to. आता टू या ठिकाणी ब्रॅकेटमध्ये आहे, म्हणजे टूचा यूज आपण केला तरी चालेल, नाही केला तरी चालेल. त्यानंतर आहे व्हर्बचं फर्स्ट फॉर्म आणि ऑब्जेक्ट. चला एक्झाम्पल बघूयात. तिने तिथे पोहोचण्यास माझी मदत केली. She helped me reach there. She helped me reach there. मी त्याला लॅपटॉप साफ करायला मदत केली. I helped him to clean the laptop. I helped him to clean the laptop. त्यांनी मला नोकरी शोधण्यात मदत केली. They helped me to find a job. They helped me to find a job. Mohan तिला निबंध लिहायला मदत करतो. Mohan helps her to write an essay. Mohan helps her to write an essay. माझा भाऊ मला खोली साफ करण्यास मदत करेल. My brother will help me to clean the room. या ठिकाणी आपण टू यूज केला नाही केला तरी काही फरक पडत नाही. हे सेंटेन्स आपण या प्रकारे सुद्धा बोलू शकतो. My brother will help me clean the room. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे कॉझेटिव्ह व्हर्ब म्हणजे काय आणि याचा यूज कसा करायचा ते आपण डिटेलमध्ये बघितलेलं आहे. आता आपण यानंतर आणखी काही एक्झाम्पल्स पाहूयात. माझी आई मला भांडी घासायला लावते. My mother makes me wash dishes. My mother makes me wash dishes. म्हणजे आई जी आहे फोर्सफुली एखादं काम करायला लावत आहे, म्हणून आपण इथं मेकचा यूज केला. मी बाबांना मोबाईल विकत घ्यायला लावेल. आता या वाक्याचा अर्थ काय आहे? या वाक्याचा अर्थ असा होऊ शकतो की बाबांना मोबाईल विकत घेण्यासाठी मी राजी करेल.
त्यामुळे मग या ठिकाणी आपण यूज करायचा आहे get. I will get my father to buy the mobile. I will get my father to buy the mobile. शिक्षकांनी त्याला निबंध लिहायला लावला. आता शिक्षक ज्या फोर्सफुली त्यांनी ते काम करून घेतलं, शिक्षकांनी त्याला निबंध लिहायला लावला. The teacher made him write an essay. The teacher made him write an essay. Police तिला खरं बोलायला लावतील. The police will make her tell the truth. The police will make her tell the truth. तो मला इंग्रजी बोलू देतो. He lets me speak English. He lets me speak English. त्याने त्याचे घर रंगवून घेतले. He had his house painted. किंवा हे सेंटेन्स आपण या प्रकारे सुद्धा बनवू शकतो गेटचा यूज करून. He got his house painted. He got his house painted. तू मला रडायला लावत आहेस. You are making me cry. You are making me cry. मी त्याला भाषण द्यायला लावतो. I have him give a speech. I have him give a speech. आपण त्याला लॅपटॉप खरेदी करायला लावू. We will get him to buy a laptop. We will get him to buy a laptop. मी तिला शाळेत जायला मदत करतो. I help her go to school किंवा I help her to go to school. आई मला मोबाईल वापरू देते. My mother lets me use the mobile. My mother lets me use the mobile. तिने रोहितला खोली सजवायला लावली. She had Rohit decorate the room. She had Rohit decorate the room. मी त्याला पुस्तक वाचायला लावत आहे. I am having him read a book. I am having him read a book. Me computer दुरुस्त करवून घेतला. I had the computer repaired. I had the computer repaired किंवा I got the computer repaired.
आई मला 7च्या नंतर घराबाहेर जाऊ देत नाही. My mother doesn't let me go out after 7. My mother doesn't let me go out after 7. त्याने केस रंगवून घेतले. He had his hair dyed. He had his hair dyed किंवा he got his hair dyed. He got his hair dyed. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या एक लक्षात आलेलं असेल की काही वाक्य अशी असतात की त्या वाक्यांमध्ये आपल्याला नेमकं कळत नाही की या ठिकाणी एखादं काम फोर्सफुली केलं जात आहे किंवा मग त्याला असाइन केलेलं आहे एखादं काम करण्यासाठी किंवा मग त्याचं एखाद्याला राजी करून त्याचं मन वळवून ते काम केलं जात आहे. तर असे बरेचसे सेंटेन्स आहे की ते आपण वेगळ्या प्रकारे वापरू शकतो. वेगवेगळ्या कॉझेटिव्ह व्हर्बचा म्हणजेच make, have आणि गेटचा यूज करून आपण ते सेंटेन्स वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकतो. उदाहरणासाठी आपण एक एक्झाम्पल घेऊया. आता बघा, एक वाक्य आहे, मी तिला इंग्रजी बोलायला लावतो. आता मी जर तिच्याकडून फोर्सफुली ते काम करून घेत असेल तर त्या ठिकाणी मेकचा यूज करायचा आहे आणि मी जर का तिला कन्व्हिन्स करून ते काम करून घेत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला गेटचा यूज करायचा आहे. आणि मी जर तिला असाइन केलेलं असेल, तिला ती जबाबदारी दिलेली असेल की तिने ते काम करावं, तेव्हा आपल्याला तिथं यूज करायचा आहे have. चला तर आता हे एकच वाक्य आपण पाचही कॉझेटिव्ह व्हर्बमध्ये कशा प्रकारे बनवता येईल ते पाहूयात. मी तिला इंग्रजी बोलायला लावतो. I make her speak English. I make her speak English. यानंतर कन्व्हिन्स करून जर असेल तर मग ते सेंटेन्स याप्रमाणे असणार आहे, I get her to speak English. I get her to speak English. आणि जर मी त्याला असाइन केलेलं असेल तर ते सेंटेन्स याप्रमाणे असणार आहे, I have her speak English. I have her speak English. त्यानंतर आता आपण हेल्पचा उपयोग करून सुद्धा हे बनवू शकतो. मी तिला इंग्रजी बोलायला मदत करतो. I help her to speak English. I help her to speak English. लेटचा उपयोगसुद्धा आपण यामध्ये करू शकतो की मी तिला इंग्रजी बोलू देतो. I let her speak English. I let her speak English. अशा प्रकारे कॉझेटिव्ह व्हर्ब म्हणजे काय आणि कॉझेटिव्ह व्हर्बचा उपयोग कसा करतात, त्यासोबत वेगवेगळे कॉझेटिव्ह व्हर्ब जे आहे त्यांचा यूज कसा करायचा ते आपण अतिशय डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. फ्रेंड्स, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कॉमेंट करा आणि आपल्या काही समस्या असतील, आपले काही प्रॉब्लेम्स असतील ते सुद्धा मला कॉमेंट करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.